मी अ, जवळपास मला माहित नाही वीस पंचवीस वर्षांनी, त्याच्याहून जास्त तीस वर्षांनी कदाचित जिजामाता उद्यानात आलो. आणि अ, मी लहानपणीपासून राणीच्या बागेत जायचा हा एक हट्ट हट्ट असायचा, जेव्हा कधी पुण्यावरनं मुंबईला यायचो तेव्हा. आणि अ, मला असं वाटलं होतं की जेव्हा मोठा होईन तेव्हा त्या बा- काय झूची मजा येणार नाही, त्यातून आपल्याला प्राण्यांबद्दल आता अ, वेगळं वाटत असतं, त्याच्यामुळे आपल्याला कदाचित आवडणार नाही. पण मी ॲब्सोल्युटली प्लेझंटली सरप्राईज आहे. मला इतका आनंद झाला की आम्ही दोघे इथे आलो.
हो, आणि किती हेरिटेज आणि किती सुंदर जाग आहे. अं, प्रचंड व्हरायटी.
प्राण्यांची, पक्ष्यांची, हो, Flora fauna.
ट्रीज ऑल्सो. हो हो.
आणि अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, इतके आनंदात होते प्राणी. म्हणजे आम्हाला वाघ बघायला मिळाला जो समोर असा होता आणि तो खेळत होता. आणि हे बघायलाच, कारण की आपल्याला सवय आहे की मुंबईसारख्या शहरात कायम त्यांना अ, पिंजऱ्यांमध्ये ठेवलेलं असतं, तर त्याच्या जागी हे अ, जो आपला वेस्टर्न फॉर्मॅट आहे की त्यांचे एक एरियाज असतात, तिकडे त्यांना झाडं असतात खेळायला, पा- पा- पोहायला पाणी असतं, त्याच्यानंतर व्ह्युइंग विंडो असते जिकडून माणसांना क्लिअरली ते दिसू शकते, जाळी जाळीचं दिसणार नाही. तर त्या तत्वावर हे आता रेनोव्हेट केलं आहे. तर प्लीज प्लीज मुंबईतल्या आणि मुंबईच्या बाहेरच्या सगळ्यांनाही आमची रिक्वेस्ट आहे तर इकडे जर आवर्जून भेट द्या, अं, कारण का हा बदल भारतात घडलाय तो आपण बघितला पाहिजे, स्वीकारला पाहिजे आणि मुंबईत खास करून. त्यामुळे खूप अभिमान वाटतो.
हो, आम्ही नक्की परत येऊ.
<laughs>